गाडीतला बिडीतला की मोठ्याच्या
नंतर घ्यायचं
गाणं.
हा.
पाणी कर बाबा, चांगल्या शेतकऱ्याचं मात्र करशील तू.
तुझं बोलून झालं.
आणि आमचं काम धंदा पडून तुमचं व्याख्यान ऐकायला आम्ही काय मोकार माणसं नाही होय सुभाषराव.
मार्गदर्शन घ्यायला आलो मला लई झालंय आमचं तुमचं लई जागा जुळून आलंय मला.
की भाऊ उद्या
म्हणजे मला तू माझ्या कंट्रीतल्या देशांनो, मी तुम्हाला काय सांगतोय ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या. अशी माझी गणाची गर्जना असते. जमीन नाही नाही अजिबात नाही भावला, तसलं खपत नाही. कळल्या वेळा माझ्या अंगाचं कातडं काढलं पहिलं बरं का. मग त्यातलं तू म्हणायचं पहिला का शशी, तू ह्याला विचारण्यापेक्षा काम कर, भाऊला डायरेक्ट नाही असं नको म्हणू, डायरेक्ट असं की आयला शशी बरोबर आहे बरं का गणाचं बी. आता गणाची असती तर गणा दिली असती बरं का, पण आता ती जमीन भाऊची, गणाचं काय चालतंय त्याच्यात?
फिरल्यावर काय बघायचं माणसाने.
हा हा तिथून येणार तिथून. हा, ढकलू ना. असं मागं ये. अरे मागं ये.
मागणं जमलं नव्हतं तुला.
आता तू तोंडा फुटणार आला असं म्हणतो.
आता
Ready, roll sound, roll camera and action.
नाही नाही
तुमचं तिघांचं
कार्यक्रम कॅन्सल झाल्यावर आलो ना, तिथं अण्णा असतात, ते अण्णा सांगतात पोरं रानात गेले.
मला जोरात बोल.
बोल. बोल बाळा.
परत एकदा घे बाळा.
अण्णा कवट खायचे पाडून द्या.
मला कवट पाडून द्या.
इथं इथं बघ बाळा, हे घ्या माझ्या हाताकडे बघायचं. हा
परत बोल. ए, आता
पप्पा, अरे ऍक्शनला बी चाललेला असताना असं का करताय?
आता बोल म्हणणे की बोलायचं. खायचे पाडून द्या. हा ऑर्डर बोल.
अण्णा कवट खायचे.
पाडून द्या.
नाही, असू दे, ती तेवढंच म्हणते.
कवाच्याने तिथे तुमची गाडी रस्ता तरी आहे का तिथं तुमच्या गावात यायला? हा, कवाच्याने तिथंच उभी राहिली गाडी, तुमचं घरी विचारलं तर नीट कुणी सांगा ना, काय राव अशा गावात यायचं का आम्ही? हा?
थोडीफार खोडील माणसं तुम्हाला सांगू का, रस्त्याची अडचण आम्ही दूर करणार आहे.
एकच तासात उरकून महाबळेश्वरवरनं पोचली का काय? काय काय नसेल केलं. तिथे एक म्हातारी वारले त्यामुळे कॅन्सल केलं, पण ती घेणार नंतर बरोबर. आम्हाला माहिती आहे ना अहो, त्याचं व्याख्यान नसतं. अरे घरातल्यांच्या व्यापानं रानातल्या व्यापारामुळे ह्यो माणूस व्याख्यान म्हणतोय, अजिबात नसतं व्याख्यान बिख्यान. ह्यो व्याख्यानाचं नाटक करतो, दुसऱ्याकडनं डिझेल टाकायला होतो, जेवणाचं जेवण करून येतो आणि घरनं कोणाला तरी म्हणतो फोन करा व्याख्यान कॅन्सल झालं. लय जुने कोड आहेत, तुम्ही सावध व्हा.
बोलायचं नाही बरं का, माझ्या मित्राला. द्या ए बाळा, जाऊ तिकडे.
तीन मोठा त्याच्या चालू होतोच मग आजूबाजूची पिकं सगळी आपल्याच पाण्या होईल. लय फका आहे आणि मोठ्या.
आणि ती फक्त म्हणायचं का काँग्रेसाचं रान ते आपलं नाही म्हणायचं.
भाऊ आलो भाऊ. कुणाला वाघ नाही
नका बघा तुम्ही किती लांब जाते तितक्या.
जमलं ना अध्यक्ष? ओके.
कस काय?
पगार घेऊन
भाऊ, तुमची entry द्या.
अहो, काम कमी झोपत्यात जास्त.
अरे मी काय बोलतोय कळतं का तुला?
येड्याचा बाजार आहे.
ए मला पाणी दे.
पाणी दे.
पहिलं पाणी प्यायला दे भाऊ, लई ताण लागली.
त्याला सांगा शाळा.
चला रेडी का? आता सारखंच हा रोल
आता सारखं शशी.
रोल कॅमेरा
ए, बोल नका. सायलेन्स.
रोलिंग आहे, ऍक्शन.
तुम्हाला आता का नाही लुडतो बसला या बघा तुम्ही असं आला का नाही उठला या. तुम्हाला बघायचं का माझा रुबाब कसला बघा, थरथर कापतोय का नाही गडी आता. ओय गाड्या मी तुझ्या बापाने अशी माती लावलेली गाड्या.
शब्द
शशी फास्ट होतंय, अडकतंय.
मान कुठं खाली घालून नाही काय नक्की मी द्यायची सगळी.
नमस्कार. काय पाहू ना?
पाय थोडा पिचकले वाटते.
कुठल्या गावचे? नमस्कार, मी लडदू.
एक मिनिट थांबा. हा नमस्कार.
खतरनाक राहिले.
आलं का?
नाही नाही, ते बरंच चपलाच ह्याचं काहीतरी झालं ना. मग इथनं घ्या डायरेक्ट तिकडे या.
आता आम्ही पुढे चालतो, शिशी मागे शिशी मध्ये पाहुणा फिक्स करायचं का?
नाही नाही, इथं या. चपलाच ह्याचं काय म्हणू नका आता, आता एवढंच म्हणा. बरं लवकर आपलं फिक्स करू. चला, इकडं मागणं येईल म्हणा नाव सोबत.
कोण दिलं आम्ही? रोज
मास्टर
मास्टर नाही.
आणि आता मास्टर एक्झिट घ्यायचे. हा
सांग की मग, सांग की मास्टर घ्यायचं
नाही.
मी नाही आणलं, खाल्लं होय?
खाल्लं डोकं खाल्लं असं वर का.
क्लोज नको घेऊ, ए. मास्टरलाच राहू दे ना. पळणार आहे ती.
काय व्हायला पाहिजे होता? तुम्ही शशीला धरण्यापेक्षा हे करण्यापेक्षा शशीला ए, इकडून लावायचं धीरज असा.
वाड्याच्या ठोक्यासहित पालथा पाड.
ए बाळा, ये की लवकर, ए, या लवकर. भाऊ थोडंसं अजून मागे जाऊ.
या मागं हो फक्त धीरज.
जाऊ द्या, ए पप्प्या जा अजून मागे. फक्त भाऊ इकडून या ना, इकडून.
आबा मागं जरा डोकू नका.
कुठाड दिसला नाही ना रे, हर्षद?
माझा पप्पा हा मी तुमचा पाण्यावाला पप्पा नाही का?
माझा पप्पा असता तर माझ्या संग असा वागला असता.
माझं काहीच नाही.
तुमचं काय म्हणलं, तुम्ही जे डायलॉग घेतला ना ते आधी ह्यांना घेऊ द्या की पाहुणं असं जमिनी किमान येड्यासारखं करायचं नसतं.
हा, आबा.
आणि मग तुम्ही म्हणा तुमचा काय डायलॉग होता? हा, जमीन बघायला तो.
सुभाष सर, लेपल चालू करा.
50-55 अपेक्षित आहे.
महाराज, लेपल फक्त चालू करा.
त्यामुळे काय प्रॉब्लेम.
झालं काय? उठा, झालं काय? मला बघू द्या. अहो, दाबा राव, कोणचा येडा कोण आहे?
तर काय शेतकरी आम्हाला नवरदेव आमच्या मुलीला चालत नाही, त्यांना शेतीत पिकवलेलं बरं खायला जमतंय सगळं. आणि ती मग ही म्हणली आम्हाला चालतंय सगळं.
ऐका दुसरं.
चला जावा पटकन रिटेक.
जावा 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 परत जावा लवकर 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 लवकर.
नाही जावा जुळत ह्या बाया.
लांब नाही घ्या की लांब लय भारी वाटतंय.
इथनं पळत गेलो.
चला.